श्री स्वामी समर्थ विद्यामंदिर माध्यमिक विद्यालयामध्ये रक्षाबंधन साजरा करण्यात आले. आपल्या संस्कृतीप्रमाणे भावा बहिणीच्या अतूट नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन हा ओळखला जातो. तसेच नारळी पौर्णिमा हा सण श्री स्वामी समर्थ विद्यामंदिर, इंद्रायणी नगर, Bhosri, पुणे या विद्यालयामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष व अण्णासाहेब मगर बँकेचे चेअरमन नंदकुमार विठोबा लांडे पाटील व सचिव सुरेश फलके, सूरज स्पोर्ट फाउंडेशनचे अध्यक्ष सूरज लांडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक उद्धव ढोले सर, पर्यवेक्षक शिंदे SR तसेच मुल्ला DD madam यांच्या उपस्थितीमध्ये विद्यालयामध्ये राखी पौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी सर्व वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनींसमोर बसून रक्षाबंधनसाठी औक्षण करण्यात आले. यावेळी रक्षाबंधनचे महत्त्व, आजच्या आधुनिक धकाधकीच्या जीवनामध्ये भावा बहिणीचे अतूट नाते यासंबंधी माहिती तोरणे SM यांनी विद्यार्थ्यांना समजून सांगितली व भावा बहिणींचे रक्षण करण्याकरता काळाची गरज आहे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून सांगण्यात आले. सर्व शिक्षक यावेळी उपस्थित होते. तसेच या राखी पौर्णिमेच्या निमित्ताने विद्यार्थिनींनी राखी बांधल्यानंतर विद्यार्थ्यांनी यावेळी मुलींना गिफ्ट देखील देण्यात आले.